नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुरणपोळ्या बनवणार आहे, मस्त खापरवरचे पुरणपोळी बनवणार आहे. तर बघा इथे मी डाळ घेतलेली आणि कणिक घेतलेली आणि मी गव्हाच्या कणकेची पोळ्या करणार आहे आज. अगोदर जो व्हिडिओ बनवला होता तो मैद्याची पुरणपोळी बनवलेली होती मी ती, आता मी गव्हाची पुरणपोळी बनवणार आहे. तर साहित्य सांगते मी तुम्हाला. इथे मी पाचशे ग्रॅम कणिक घेतलेली आहे गव्हाची आणि अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेली आहे. आणि वाटीचं जर पकडलं तर आपण एक वाटी कणिक घेतलेली आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर आज आपण मस्त खापरचे पुरणपोळी बनवणार आहोत किंवा खापरचे मांडे पण म्हणतात इकडे. तर बघा इकडे मी अगोदर पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. इकडे मी डाळ घेतलेली आहे. आपण जे अर्धा किलो कणिक घेतली होती आणि अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेली मी. तर आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाणी छान गरम झालेले आहे. डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. आणि आपण अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेली तर तुम्ही अंदाजे एखाद लिटर पाणी घेतलं तरी चालेल, किंवा बघा तुम्ही इथं बघून घ्या डाळ. तर बघा तुम्हाला जर अंदाज नाही समजला तर कमीत कमी डाळच्या वरती एक ते दीड इंच पाणी वरती ठेवायचं. आणि आता आपण याच्यात दोन शिट्या करून घेऊ. दोन शिट्यानंतरच आता आपण बघू. तर आता मी अगोदर तुम्हाला कणिक भिजून दाखवते. कणिक घेतलेले मी पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासाठी आपल्याला मीठ लागेल. तर एक किलो पीठला एक किलो पिठासाठी आमच्या खानदेशमध्ये असं मूठभर मीठ घेतात. तर आता आपल्या कणिक आहे अर्धा किलो, तर आता ह्याच्यात आपल्याला आता दोन भाग करायचे. मी एक मूठ मीठ घेतलेलं होतं आणि आता याच्यात दोन भाग करायचे आहेत. हे झालं एक किलो कणकेचं प्रमाण झालं, पण आपल्याला अर्धाच किलो मी कणिक घेतली म्हणून मी अर्धच मीठ टाकणार आहे आता याच्यामध्ये. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, हे नाही टाकायचं. आता छान असं मिक्स करून घेऊ मीठ. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान अशी कणिक भिजून घ्यायची.
जास्त पाणी नाही टाकायचं. तर बघा अशा पद्धतीने मी छान कणिक भिजवून घेतलेली आहे मस्त, जास्त पातळी नाही, जास्त निंबरही नाही, अशा पद्धतीने कणिक छान मळून घ्यायचे. तर थोडं मी आता हे तेल टाकते आपलं, जे आपण रेग्युलर वापरतो ते. छान असं पसरून घ्यायचे भांड्याला आणि त्याच्यात आता हे कणिक छान मळून घ्यायचे. तर तेल टाकून घेतलं आणि असं छान मळून घेतलेली कणिक बघा. आता आपण याच्यावरती मी रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि आता रुमाल टाकून द्यायचा आहे आणि त्यातच झाकून देऊ आपण. आता आपण ही कणिक कमीत कमी एक ते दीड तासानंतरच बघणार आहोत, कारण ती लवकर काही तयार होत नाही. तिला एक तास किंवा दीड तास किंवा दोन तास पण लागू शकतात. तर आपण आता दोन तासानंतरच बघू. तर बघा डाळ छान शिजलेली आहे आता आपली. मी तुम्हाला चेक करून दाखवते. बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे मस्त. आणि आता आपण गॅस बंद करायचा. आणि इथं बघा मी गाळणी घेतलेली आहे आणि इकडे इकडे एक पातेलं घेतलेलं आहे. आता डाळ वेगळी आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता ही डाळ छान अशी थंड करून घ्यायची.
तर बघा आता गरम गरम आपण चमच्याच्या साहाय्याने असं दाबून घेऊ, प्रेस करून घेऊ, म्हणजे पुरण वाटायच्या वेळेस त्रास नाही होत, मग पटकन वाटलं जातं. बघा किती मऊ आणि लुसलुसीत डाळ शिजलेली आहे मस्त. परात घेतलेली आहे. आता इकडे एक परात घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पसरून घेऊ पूर्ण, म्हणजे पटकन थंड होईल डाळ. तर बघा छान डाळ थंड झालेली आहे. आता अगोदर आपण हाताने असं प्रेस करून घेऊ, छान असं मिक्स करून घेऊ, म्हणजे पुरण तयार करायला जास्त वेळ लागणार नाही. आणि पूर्ण थंड झालेली आहे मस्त डाळ. तर मी तर साखर घेतलेली आहे. आपण डाळ घेतलेली होती अडीचशे ग्रॅम, तर मी साखर घेणार आहे दोनशे ग्रॅम. तुम्हाला जास्त गोड जर आवडत नसेल तर तुम्ही थोडी कमी करू शकता, गोड जर लागत असेल तर वाढवू पण शकता, तसं काही नाही. तर मी तर दोनशे ग्रॅम घेतलेली, म्हणजे जास्त गोडही नाही जास्त फिकीही नाही होणार आपली पुरणपोळी. साखर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान मिक्स झालेलं आहे मस्त. आता मी इथं परत एक पातेलं घेतलेलं आहे आणि आपण ज्या गाळणीमध्ये डाळ काढली ती आपण तीच गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीने आपल्याला पुरण असं बारीक करून घ्यायचं, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. हे बघा मी पूर्ण अशा पद्धतीने पुरण गाळून घेतलेलं आहे. तर बघा मी अशा पद्धतीने मस्त बारीक करून घेतलेलं आहे पुरण. तर चला आता बघू आपण आपली कणिक तयार झाली का बरं. तर छान तयार झालेली आहे कणिक. आता आपण या कणिकचे गोल गोल असे गोळे करून घेऊ. आणि मी इकडे बघा दोन ताट घेतलेले आहेत, याच्यात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे गव्हाचं नसेल तर बाजरीचं पण पीठ घेतलं तरी चालेल. गव्हाचं किंवा बाजरीचे हे दोनच पीठ चालतात. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. आता आता पाणी घेतलेलं आहे मी, अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायची. गोळे छान करायचे, असे पोकळ वगैरे नाही करायचे. बघू शकता मी अशा पद्धतीने प्रेस करते. आता इकडे मी एक ताट घेत आहे. आता याच्यामध्ये आपण जो आपण कणिकवरती रुमाल ठेवला होता तोच रुमाल त्या ताटात टाकून घ्यायचा आहे. आणि आता जे हे गोळे केलेले आहेत हे गोळे हातावर असे ठोकून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे गोळाचा पोकळ राहत नाही. तर मी आता सगळ्या गोळे अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण पोळ्या तयार करून घेऊ. अगोदर पीठ टाकून घ्यायचं. आता बघा छान कणिक तयार झालेली आहे. असं गोल गोल करून घ्यायचं अगोदर. आता आपण याच्यामध्ये पुरण भरून घेऊ. आता याच्यावरती दुसरी पोळी टाकून घेऊ. हातांना पीठ लावून घ्यायचं.
आता पूर्ण पोळी लाटून घ्यायची. लाटताना असं हलक्या हाताने लाटायची. आता ही पुरण लाटून घेतलेली, आता आपण याला आता हातावर घ्यायची. आता वरून असं तेल फवारून असं फवारा मारून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की पोळी अशी मऊ आणि लुसलुशीत येते मस्त. तर बघा खूप छान पोळ्या झालेल्या आहेत मस्त. इकडे पण बघू शकता तुम्ही, एकच नंबर पोळी झालेली आहे खापरवरची पुरणपोळी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.